आकाशवाणी नागपूर, नेहा क्षीरसागर आपल्याला ठळक बातम्या देत आहे. मिझोरममध्ये आज सकाळी दरड कोसळून किमान 10 जणांचा मृत्यू झाला. राजधानी एझवलपासून 4 किलोमीटर अंतरावरच्या ल्हिमेन इथं ही घटना घडली. मृतांची ओळख अद्याप पटलेली नाही. बचावकार्य युद्धपातळीवर सुरू आहे. गेल्या काही दिवसांपासून मुसळधार पावसामुळे मिझोरममधील जनजीवन विस्कळीत झालं. तर पश्चिम बंगालमध्ये रेमल चक्रीवादळाशी संबंधित विविध घटनांमध्ये 6 जण मृत्युमुखी पडले असून जोरदार वारे आणि पावसामुळे कोलकाता आणि लगतच्या 24 जिल्ह्यांमधलं जनजीवन विस्कळीत झालं आहे. किनारपट्टी प्रदेशातली शेतजमीन आणि मासेमारी केंद्रांमध्ये समुद्राचं पाणी शिरलं आहे. रेमल चक्रीवादळामुळे निर्माण झालेली परिस्थिती हाताळण्यात भारतीय तटरक्षक दलानं महत्त्वाची भूमिका बजावल्याचं संरक्षण मंत्रालयानं काल जारी केलेल्या निवेदनात म्हटलं आहे. तटरक्षक दलाच्या ईशान्य मुख्यालयानं सुरक्षिततेच्या दृष्टीनं पावलं उचलली आणि केंद्रीय आणि राज्य पातळीवरच्या यंत्रणांशी योग्य समन्वय साधला. त्यामुळे समुद्रात कोणतीही वित्त किंवा जीवितहानी झाली नाही, असं मंत्रालयानं नमूद केलं आहे. राष्ट्रीय तपास संस्था NIAनं 6 राज्य आणि केंद्रशासित प्रदेशात मानवी तस्करी आणि सायबर गुन्हेगारी प्रकरणी धडक कारवाई करत 5 जणांना अटक केली. या आरोपींना वडोदरा, गोपालगंज, दिल्ली, गुरुग्राम आणि चंदीगड इथून अटक करण्यात आली. त्यांच्यावर भारतीय युवकांना नोकरीचं आमिष दाखवून परदेशात नेऊन त्यांना कंबोडिया आणि लाओससारख्या ठिकाणी अवैध कामांसाठी प्रवृत्त करण्याच्या नेटवर्कमध्ये सहभागी असल्याचा आरोप NIAनं केला आहे. गुजरातच्या राजकोट इथल्या गेमिंग झोन आग प्रकरणी विशेष तपास पथकाचा अहवाल 3 दिवसात येणं अपेक्षित असल्याचं गुजरात सरकारनं काल गुजरात उच्च न्यायालयाला सांगितलं. अग्निसुरक्षा प्रमाणपत्र आणि इतर अत्यावश्यक परवानग्या नसतानाही गेल्या 2 वर्षांपासून राजकोट शहरात सुरू असलेल्या 2 गेमिंग झोन्सवरून गुजरात उच्च न्यायालयानं राजकोट महापालिका आणि राज्य सरकारवर ताशेरे ओढले. या प्रकरणाची न्यायालयानं स्वतःहून दखल घेतली होती. नागपूर महानगरपालिकेद्वारे महिलांच्या आरोग्यासंबंधी जागृतीकरिता प्रत्येक झोन स्तरावर जागतिक महिला आरोग्य दिन साजरा करण्यात आला. यावेळी 10ही झोनचे झोनल वैद्यकीय आरोग्य अधिकारी, मनपा आरोग्य चमू आणि स्वच्छता विभागाच्या अधिकाऱ्यांमार्फत आरोग्याप्रती जनजागृती करण्यात आली. दरवर्षी 28 मे रोजी महिलांच्या आरोग्याकरिता जागतिक महिला आरोग्य दिवस साजरा केला जातो. महिलांचे आरोग्य आणि अधिकार, एक सुरक्षित आणि स्वस्थ भविष्याकडे ही यावर्षीची जागतिक महिला आरोग्य दिनाची मध्यवर्ती संकल्पना आहे. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.